आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनाबद्दल. खरोखरच ही योजना महाराष्ट्रामध्ये खूपच जास्त फेमस झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, कारण का हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच जास्त महत्त्वाचा होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. लाडकी बहीण योजना 16 जानेवारी आज 7वा हप्ता मिळणार आहे. कोणाला मिळणार आहे आणि कोणाला नाही मिळणार आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहीतच होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. आणखी हे पण बघणार आहोत 9000 कोणत्या महिलांना मिळते आणि 6000 कोणत्या महिलांना मिळते, तर हे टोटली व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया.
नागपूर न्यूज. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजना हा राज्य शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे राज्य शासनावर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही असे म्हणत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रातून आपली बाजू मांडली आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. या योजनेत आता महिलांना जानेवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांत म्हणजेच 14 जानेवारीपर्यंत दिला जाईल असे सांगण्यात येत आहे. मात्र आता अजूनही पैसे न आल्याने महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच देण्यात येईल असं सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना आतापर्यंत 9000 रुपये दिले गेले आहेत. दरम्यान या महिन्याचा हप्ता येण्याआधी महिलांच्या अर्जाची तपासणी होणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र फक्त तक्रारी आल्यानंतर महिलांचे अर्ज तपासले जाणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली होती. जानेवारी महिन्याचे पहिले 15 दिवस उलटून गेले तरीही अजून पुढचा हप्ता आला नाही, म्हणून महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहे. लाडकी बहीण योजनेत आता अपात्र महिलांना स्वतःहून अर्ज मागे घेण्यास सांगितले आहे. जर तुम्ही अपात्र असाल तरीही तुम्ही अर्ज माघारी घ्या, अन्यथा तुम्हाला दंड भरावा लागू शकतो असे सांगण्यात येत आहे. 2100 रुपये कधी मिळणार?
लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत मार्च महिन्यापासून महिलांना 2100 रुपये दिले जाऊ शकतात. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा निर्णय घेतला जाऊ शकतो.
पहा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आतापर्यंत ही माहिती बघितली सा तुम्ही, कारण का व्हिडिओ कसा वाटला एक माझ्या व्हिडिओला कमेंट करून सांगा आणि एक व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या, कारण का मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार. आणि कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करा. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.